बहुजन मुक्ती पार्टीचे चिखली फाटा येथे राष्ट्रीय महामार्गावर रास्तारोको आंदोलन. कोठारी चिखली ते इस्लामपूर राष्ट्रीय महामार्ग 161 ए दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांवर धुळीमुळे झालेल्या नुकसानीची स्थळ पाहणी तालुका कृषी अधिकारी यांचे संयुक्त पंचनामा करून नुकसानीची रक्कम मिळण्याबाबत तसेच राष्ट्रीय महामार्ग 161 ए कोठारी चिखली ते हिमायतनगर पर्यंतचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार बहुजन मुक्ती पार्टी यांच्या वतीने यापूर्वी केलेली असून दिनांक 22 फेब्रुवारी 2021 रोजी चिखली बस स्टँड येथे बहुजन मुक्ती पार्टी व शेतकऱ्यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. किनवट तालुक्यातील कोठारी चिखली ते इस्लामपूरपर्यंत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 ए चे काम चालू आहे. सदर काम करत असताना काम करणारी यंत्रणाद्वारे माती कामावर धूळ न उडवण्यासाठी पाणी टाकण्याची तरतूद अंदाजपत्रकानुसार केलेली आहे. केवळ पाणी न टाकल्यामुळे धूळ उडून दोन्ही बाजूच्या शेतातील उभ्या पिकांवर धुळीचे थर जमत आहेत. त्यामुळे हळद, हरभरा, कापूस, केळी व इतर पिकांची वाढ खुंटलेली आहे. तसेच आलेले पीक नुकसान झाले आहे. शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजुरांना श्वसनाचे त्रास होत असल्याचे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी बोलून दाखवले आहे. आंदोलनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष पाटील अडकिने चिखलीकर, संतोष पाटील साळवे, शेख मेहबूब शब्बीर, चंद्रकांत सोनकांबळे, महेंद्र गोपने, विजय जोगदंड, अंबादास मेश्राम, व्यंकटराव पवार, अशोकराव भगत, सूर्यकांतराव खरात, राम पाटील आडकिने, दिगंबर पाटील मुंगल यांच्यासह शेकडो शेतकरी रास्ता रोकोला उपस्थित होते. AJ 24 Taas News महाराष्ट्रासाठी बालाजी शिरसाट, नांदेड.
गुत्तेदार ऐकायला तयार नाही आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे गुत्तेदार आहे कडक, यांना पंचनामे करून जे बोगस काम झालेलं आहे ते कोठारी ते हिमायतनगरपर्यंत त्याची शासनामार्फत, प्रशासनामार्फत पंचनामे व्हावेत आणि जे बी बोगस काम झालेलं आहे त्याचं पुनर्निर्माण व्हावं आणि जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जे पिकाचे पंचनामे करून त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई द्यावी आणि जे या कामात दरम्यान कोठारी ते हिमायतनगरपर्यंत जेवढे बी बळी गेलेले आहेत त्या कुटुंबियांना प्रत्येकी 5-5 लाख रुपये देण्यात यावे. मी अशी शासनाला व प्रशासनाला विनंती करतो. अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळात हे तर रास्ता रोको आहे, येणाऱ्या काळात आम्हाला जेल भरो बी करावं लागलं तर आम्ही करायला तयार आहोत. बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही जेल भरा बी करायला तयार आहोत आणि त्या गुत्तेदाराला इथं जोपर्यंत बोलवत नाहीत, आम्ही इथून हलणार नाही. हे रस्ता रोको, आम्ही रस्ता इथं थांबून ठेवणार आहोत जोपर्यंत ते भाईजी आणि जयस्वाल इथं येणार नाहीत किंवा त्यांच्या हाताखालचे इंजिनियर इथं येणार नाहीत, आमच्याशी चर्चा करणार नाहीत किंवा जे पोलीस प्रशासन आहेत त्यांच्याशी चर्चा करणार नाहीत, तोपर्यंत आम्ही इथं ठाम आमचा मोर्चा राहील. धिकार असो, धिकार असो, धिकार असो, धिकार असो. अरे, या गुत्तेदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या गुत्तेदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
याच्या मागे आता एक जनतेचे जे प्रतिनिधी आहेत, तिथले आमदार साहेब आहेत किंवा लोकसभेचे खासदार साहेब आहेत, त्यांना बी या कामामध्ये दखल अंदाजी दिली पाहिजे, कारण की हे लोकांचं राज्य आहे. इथं हुकुमशाही चालणार नाही, कारण की त्यांना लोकांना निवडून दिलेलं आहे. कारण की त्यांचं एक काम आहे की लोकांना काय त्रास व्हायला या रोड संदर्भात त्यांना बी दखल इथं दखल घेतली पाहिजे किंवा त्या इंजिनियरला किंवा गुत्तेदाराला बोललं पाहिजे. पण कुठलाच असा त्यांना ठाम निर्णय घेत नाही. मला असं वाटतं की त्यांचा बी कुठंतरी मॅनेजर कार्यक्रम चालू आहे, कारण की आज 4 वर्षापासून या रोडचं काम चालू आहे. इतकं बोगस काम चालू आहे की आज लोक त्या कामाच्या संदर्भ कामामध्ये जीव गेलेत गरिबाईचे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा, ह्या कामामध्ये रीतसर काम व्हावं, जे शासनात जे नियमावली आहे त्यांची, त्याप्रमाणे काम झालं पाहिजे. बोला.
पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.